संतोष देशमुख कोण प्रकरणामधील आरोपींना खुनाचा गुन्हा दाखल होऊन त्यांना मो त्यांच्यावर मुक्कांतर्गत कारवाई करावी यासाठी एक याचिका दाखल करण्यात आली होती मात्र ही याचिका मंगळवारी मागे घेण्यात आली याचिका मागे घेण्याचे कारण स्पष्ट नसताना एक फोन कॉल व्हायरल झाला आहे संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख हायकोर्टाचे वकील साळुंके यांच्यामधील हा फोन कॉल पाहायला मिळत आहे धनंजय देशमुख यांनी वकील साळुंके यांच्यावर संताप व्यक्त करताना पाहायला मिळत असून त्यावर साळुंके यांनी माफी मागत आहेत

प्रिंटर वर पट आहे कशामुळे पण ऐका ना डुप्लिकेट कशामुळे काही मी, करायचंय मी त्यावेळेस तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की ना? मी करायला लागलो फायनल मला ते वाचून दाखवायला पाहिजे होत तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ऐका ना माझं ऐकून का तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचं काय हेतू आहे आता मी कुणाला ऐका ना, ना? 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 ना आता माझी गोष्ट आहे का तुम्ही मला बोलू द्या तुम्ही नाका बोलू तुम्ही तुमचं काम केलं तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सहाय करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सहाय्य केल्या तू म्हणले कुठं केलं तुम्ही आत्ता लगेच म्हणायले की हो मला तिथं ते केलं म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहीत पाहिजे तुम्हाला दाखल करायला तुम्ही ओके काहीच नाही झालं ऐका ना ऍडजस्ट कशाला करता आणि याची ऐका ना दाखल करताना तुम्ही मान्य करून उपयोग नाही ना माझं म्हणणं आहे का तुम्ही याची का दाखल करताना तुमचं काम होतं का नाही ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत काय घेतले तुम्ही एवढं एवढं तुम्ही ऐका ना कसं काय करायचं त्या गोष्टीचं आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना नाही नाही तुम्ही काय करा तपास यंत्रणा अडथळा नेऊन विथड्रॉ केलं म्हणायचं एवढंच तुम्ही हे करा बाकी काहीच नाही तुम्हाला ओके एवढंच तुम्ही हे करा म्हणजे छोट्या भावा बरोबर ते उत्तर देण्या सॉरी म्हणून उपयोग नाही उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ते मान्य ना मी काय म्हणलं इव्हन विथड्रॉ केली माझ्याकडून तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती ओके तुम्हाला त्यावेळेस पण बोललं मी विश्वासात घ्यायला पाहिजे होत ओके थोडं व्हॅकेशन बेंच असल्यामुळे आम्ही फास्ट मूव्ह केलं ओके एवढंच तुम्ही हे करा बाकी म्हणून पत्रात पडून मला माफ करा एवढंच उशार ओके ओके झाला